Hello everyone, आज आपण बघत आहोत जादू प्रॅक्टिस Day 4, म्हणजे चौथ्या दिवसाचा जो काही टास्क आहे तो आज आपण इथे बघणार आहोत, राईट? तर आपण आजपर्यंत बघितलं की डे 1मध्ये आपण 10 कृतज्ञतेची वाक्य घेऊन तीच डेली 28 दिवसापर्यंत कंटिन्यू करत आहोत. डे 2मध्ये बघितलं की मॅजिक रॉक घेऊन त्याला ज्या दिवसभरामध्ये चांगल्या गोष्टी घडल्या आहेत त्याला आपण त्या गोष्टी सांगत आहोत, राईट? डे 2 झालं. डे 3मध्ये बघितलं जादुई नातेसंबंध, जे काही आपल्याकडे चांगले संबंध आहेत त्याबद्दल आपल्याला कृतज्ञता लिहून ज्यांच्यासोबतचे बिघडलेले नातेसंबंध आहेत त्यांनासुद्धा 2 व्यक्ती घेऊन त्यांच्यासोबतचे कृतज्ञता लिहून त्यांच्यासोबत आपण बिघडलेले रिलेशन कसे सुधरवायचे हे सुद्धा त्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आज आपण बघत आहोत आणि डे 1ची प्रॅक्टिस आणि डे 2ची प्रॅक्टिस आपल्याला 28 दिवसापर्यंत ठेवायची आहे. आणि जे काही 10 पॉईंट आपण कृतज्ञतेचे लिहित आहोत, म्हणजेच जे काही आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी आहेत उपलब्ध त्याविषयी आपण हररोज वेगवेगळ्या गोष्टींसाठी, अगदी छोट्यातील छोट्या गोष्टींसाठी आपण आता ग्रेटफुल होत आहोत, वाक्य लिहित आहोत. तर हे काय आहे, आपण जितकं काही ग्रेटफुल होऊ ज्या आपल्याकडे गोष्टी आहेत त्यासाठी, तर जे नाही आहे ते सुद्धा इझिली आपल्याकडे येत जाईल. तर आपण आता बघत आहोत की चौथा दिवस, तर चौथ्या दिवसाचा मॅजिक Day 4, तर याचा आजचा टास्क हा आहे की जादुई आरोग्य. तर आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती म्हटलं तरीही चालेल. आरोग्य ही सगळ्यात मोठी संपत्ती आहे. कारण तुम्ही असं विचार करा, ज्यांच्याकडे आरोग्य नाही आहे ते काही करू शकत आहेत का? आत्ता आपण अंथरुणात पडलेले असणार, राईट? तर म्हणून आपल्याला एक सुदृढ आरोग्य मिळालं आहे, त्यासाठी भरभरून युनिवर्सला thank you म्हणायचं की या जगामध्ये ज्यांच्याकडे सुदृढ आरोग्य आहे तो सगळ्यात श्रीमंत आहे. आणि आपल्या जीवनामध्ये आरोग्य ही सर्वात मौल्यवान गोष्टसुद्धा आहे. आरोग्याविषयी एक इटालियन म्हण आहे जे या पुस्तकामध्ये दिली आहे, जी आपल्याला बहुतेकांना लागू पडते. ती म्हण अशी आहे, ज्यांचं आरोग्य चांगलं असतं तोच श्रीमंत असतो. आणि आता आपल्याला हे लक्षात ठेवायला इथे सांगितलं आहे, ज्याला आपल्या आरोग्याबद्दल कृतज्ञता वाटते त्याला किंवा तिला ती विपुल प्रमाणात ती मिळत जाते. ज्याला कृतज्ञता आरोग्याविषयी वाटत नाही, म्हणजेच कृतज्ञतेचे वाक्य काय म्हणू, कधीच त्यांनी आपल्या आरोग्याला धन्यवाद दिलं नाही, तर काय होतं की आरोग्याविषयी ज्यांना कृतज्ञता वाटत नाही त्याच्याकडे किंवा तिच्याकडे जे काही आरोग्य त्यांना मिळालेलं आहे ते सुद्धा काढून घेतलं जातं. म्हणजेच कुठल्या ना कुठल्या परिस्थितीत ताणतणाव येईल किंवा काही ना काही पेन येईल, काही असे सिच्युएशन येतील आणि त्या आरोग्याला जे काही चांगलं आहे ते सुद्धा युनिवर्स उडवून घेत असते. म्हणून जे काही आपल्याला सुदृढ आरोग्य मिळालेलं आहे, प्रत्येक श्वास आहे, आपले प्रत्येक ऑर्गन खूप चांगल्या पद्धतीने कार्य करत आहेत, आपलं DNA सुदृढ आहे, आपण दोन डोळ्यांनी बघू शकत आहोत, आपण श्वास घेत आहोत, आपल्या हातापाय एकदम सुदृढ आहे की जेणेकरून आपल्या हातापायाने आपण पायाने चालू शकत आहोत, हाताने कार्य करू शकत आहोत, हृदय आपलं एकदम स्वस्थ आहे, धडधडत आहे, प्रत्येक कार्य आपण करू शकत आहोत. तर प्रत्येक आउटर पार्ट आणि प्रत्येक इनर पार्ट बॉडीचे त्या प्रत्येक अवयवांबद्दल आपल्याला धन्यवाद लिहायचा आहे. तुम्हाला जितकं शक्य वाटते आरोग्याबद्दल तितकं तुम्ही धन्यवाद लिहू शकता. जितकं आरोग्याला तुम्ही धन्यवाद द्याल तर तितकं तुमच्याकडे परत तुमच्या जे काही सुदृढ आरोग्य आहे ते तुमच्याकडे येत जाईल. किंवा एखाद्या वेळेस तब्येत कुणाची बरी नसेलही आणि त्यांनी त्या जो काही पार्ट आहे आणि त्याला तिथे वेदना होत आहे, जसं की गुडघा आहे, तिथे दुखत आहे काही लोकांना, तर त्यांनी दुखत असूनही यापूर्वी तो गुडघा कसा कार्य करत होता, कशा पद्धतीने चालत होता, तो एकदम सुदृढ होता, तर हे वाक्य लिहायची आणि ग्रेटफुल द्यायची. तर हळूहळू काय होत जातं की ते व्हायब्रेशन मेंटेन होत जाऊन तो गुडघासुद्धा सुदृढ बनत जातो, छान बनत जातो. ओके, तर इथे आरोग्यासाठी कृतज्ञतेची कृती जर तुम्ही रोज कराल तर काही काळानंतर तुम्हाला कळून चुकेल की ज्याच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या दृष्टीमध्ये, ऐकण्यामध्ये, तुमच्या सर्व ज्ञानेंद्रियामध्ये, त्याचप्रमाणे तुमच्या संपूर्ण शरीरातील प्रत्येक कार्यामध्ये सुधारणा घडवून आणू शकतं. हे सगळं एखाद्या जादूप्रमाणे घडत असते. ओके, तर आपल्याला प्रत्येक आपल्या केसांपासून तर आपल्या पायाच्या नखापर्यंत, पायाच्या टाचापर्यंत आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे, राईट? आणि तुम्ही तुमच्या आरोग्याविषयी कृतज्ञ राहिले तर तुम्हाला चांगले आरोग्य मिळत राहील, त्यामुळे तुम्ही आणखी कृतज्ञ व्हाल. त्याचवेळी तुमच्या शरीर आणि मनातील ताणतणाव कृतज्ञतेमुळे दूर होतील. वैज्ञानिक संशोधनातून असे आढळून आले आहे की ताणतणाव हेच अनेक आजारांचं मूळ कारण असते. अभ्यासातून सुद्धा असं दिसून आलं की कृतज्ञतेचं आचरण करणाऱ्याच्या तब्येतीत लवकर सुधारणा घडून येते आणि त्यांचं आयुष्य आणखी 7 वर्षांनी वाढत जाते. म्हणून आपण इतके श्रीमंत व्यक्ती आहोत की आपल्याकडे भरपूर आरोग्य आहे आणि आपण सुदृढसुद्धा आहे. तर यामध्ये एक टास्क जो सांगितला आहे तर तो आता आपण बघत आहोत.
की आपल्याला जादुई कृती क्रमांक 4 म्हणजे Day 4चं टास्क आहे जादुई आरोग्य. तर जादूच्या कृतीमध्ये 1 ते 3 पायऱ्यांचा पुनरुच्चार म्हणजेच कुठलं की आपल्याला 10 कृतज्ञतेची वाक्य लिहायचे आहे, मॅजिक रॉकचा उपयोग करायचा आहे डेली आणि आपले नातेसंबंधाचा सुद्धा 3 फोटो घेऊन त्यांच्यासमोर आपण कृतज्ञता जे काही लिहिली आहे त्यांच्यासमोर ती वाचून दाखवायची आहे, राईट. त्यानंतर तुम्हाला करायचं आहे एका कागद घ्यायचा आहे आणि कागदावर एक चीट तयार करायची आहे, मी ते सुद्धा दाखवणार. आरोग्याची ही देणगी मला जिवंत ठेवत आहे असं लिहून तुम्ही जिथे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वावरता त्या याच्यावर स्टिक करायचं कोणत्याही भिंतीसमोर किंवा रूममध्ये आणि 4 वेळा येता जाता त्या आरोग्यासाठी धन्यवाद द्यायचं की आरोग्याची ही देणगी मला जिवंत ठेवत आहे. अगदी ह्याप्रमाणे तुम्हाला दिसू शकत असेल, इथे आता उलटं दिसत आहे, ओके. तर इथे लिहिलं आहे thank you so much universe, आरोग्याची ही देणगी मला जिवंत ठेवत आहे, thank you thank you. या पद्धतीने तुम्हाला जसं गोल्ड कार्ड बनवतो ना त्याच पद्धतीने चीट बनवायची आहे आणि भिंतीला असं स्टिक करायचं आहे. मी भिंतीला स्टिक केलं होतं बघा, ते मी काढून दाखवत आहे. तर या पद्धतीने तुम्हाला बनवायचं आहे. आरोग्याची ही देणगी मला जिवंत ठेवत आहे असं लिहायचं आणि रूममध्ये लावून द्यायचा आणि हे कार्ड तुम्हाला वारंवार दिसेल अशा जागेवर ठेवायचं. किमान 4 वेळा हे शब्द अगदी हळूवार पद्धतीने तुम्हाला उच्चारायचे आहे किंवा तुम्ही दिवसातून अनेकदा तुम्ही उच्चारू शकता. तुम्हाला मिळालेल्या आरोग्याच्या मौल्यवान देणगीबद्दल तुम्ही जेवढी कृतज्ञता व्यक्त कराल तेवढं छान आहे. आणि तुम्ही आज रात्री झोपण्यापूर्वी जादूचा दगड हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या चांगल्या गोष्टी त्याला सांगा आणि त्याला हेही सांगा की माझ्याकडे इतकं इतकं सुदृढ असं आरोग्य आहे आणि मी खूप कृतज्ञ आहे आणि आता मी सुदृढ आरोग्य असलेलं जीवन मी जगत आहे, त्यासाठी thank you so much असं मॅजिक रॉकला सांगा आणि झोपून जा. हा आहे तुमचा Day 4चा टास्क. कारण आजचा टास्क खूप महत्त्वाचा आहे, कारण आपल्याकडे सुदृढ आरोग्य आहे म्हणून आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रत्येक गोष्ट कार्य करू शकत आहोत, प्रत्येक गोष्टीचा आनंद घेऊ शकत आहोत. त्यासाठी प्रत्येक ऑर्गनला, प्रत्येक पार्टला, प्रत्येक बॉडी पार्टला, आपल्या आरोग्याला इतकं भरभरून धन्यवाद द्या की आपले लिहायला हातसुद्धा त्रासले नाही पाहिजेत, राईट. कारण आपण जेव्हा आपल्याकडे सुदृढ आरोग्य आहे तर ह्या जगातील सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आपण आहोत, राईट. तर नक्कीच हा टास्क करा आणि कमेंट बॉक्समध्ये टास्क डन असं मेसेजसुद्धा करा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करत चला.
जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं. म्हणून जरूर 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 चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला. Thank you so much. शांतपूर्वक तुम्ही ऐकून घेतलेत आणि टास्क करून आपलं जीवन बदलवण्यास स्टार्ट केले, त्यासाठी खूप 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 धन्यवाद आणि तुमची मी खूप खूप आभारीसुद्धा आहे. Thank you so much. God bless you.